नमस्कार, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजकालच्या कॉम्पिटिशनच्या जगात पालक म्हणून आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की आपल्या मुलाने प्रत्येक क्षेत्रात पुढे असायला पाहिजे. मग ते स्पोर्ट्स असो किंवा अभ्यास असो किंवा ड्रॉइंग, पेंटिंग, स्केचिंग, कलाकुसर, स्विमिंग, स्केटिंग हे सगळंच आपल्या मुलाला आलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्याने अभ्यासात सुद्धा टॉप केलं पाहिजे असं आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं. आणि म्हणून एक पालक म्हणून आपण खूप जास्त अपेक्षांचं ओझं आपल्या मुलांवर टाकत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून मुलं अतिशय चिडचिडी होतात. आजकाल तर अगदी लहान वयात मुलांना डिप्रेशन, एन्झायटी असे आजार होत आहे. आपल्या अवाजवी अशा अपेक्षांमुळे त्यांचं बालपण कुठेतरी हरवून चाललेलं आहे. आणि म्हणूनच एक पालक म्हणून आपण त्यांना सतत प्रेशराईज करण्यापेक्षा, त्यांच्यावर सतत अपेक्षांचं ओझं टाकण्यापेक्षा ते आतून स्ट्रॉंग कसे होतील याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि म्हणूनच त्यांचा शारीरिक विकासासोबत त्यांचा बौद्धिक विकास, त्यांचा मानसिक विकास होणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणून त्याचप्रमाणे त्यांना कोणतंही संकट आलं तर त्याला कसं सामोरं जायचं, अपयश आलं तर ते कसं पचवायचं, नैतिक मूल्य, स्वतःचं संरक्षण कसं करायचं आणि या कॉम्पिटिशनच्या जगाचा भाग न बनता एक आदर्श व्यक्तिमत्व कसं बनायचं हे शिकवण्यासाठी आपल्याला काही सवयी त्यांना लहानपणापासूनच लावायच्या आहेत. आणि त्यातली खूप महत्त्वाची एक सवय म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक म्हणणे. तर आपल्या संस्कृतीत खूप छान छान असे श्लोक आहे. आपल्याही पालकांनी आपल्याला लहानपणीच ते श्लोक शिकवल्यामुळे आपल्यावर लहानपणीच ते संस्कार झालेले आहेत. पण आता आपण जर ते श्लोक रेग्युलर म्हटलो नाही, आपल्या मुलांना शिकवले नाही, तर मग पुढच्या पिढीला हा श्लोकांचा वारसा मिळणारच नाही. या श्लोकांमुळे ते शारीरिक, मानसिक, बौद्धिक असा त्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे. हे श्लोक तुम्ही अगदी तुमच्या पाच वर्षाच्या बाळाला, सात आठ वर्षाच्या मुलालाही अगदी सहजपणे शिकवू शकताय. आणि यासाठी सुद्धा अगदी अजिबात त्यांना प्रेशराईज करायचं नाहीये, त्यांना हसत खेळत हे श्लोक शिकवायचे आहेत. तर हे श्लोक कोणते आहे आणि ते म्हणण्याचे काय काय फायदे आहे हे मी सांगणार आहे. त्याचप्रमाणे श्लोक म्हणण्याचा आणखी एक खूप महत्त्वाचा फायदा आहे की हे श्लोक संस्कृतमध्ये असल्यामुळे ज्यांच्या वाणीमध्ये प्रॉब्लेम आहे, ज्या छोट्या मुलांना उच्चार करण्यात प्रॉब्लेम होतात, त्यांची सुद्धा वाणी खूप शुद्ध होते, शुद्ध वाचा होते, त्यांचे हळूहळू प्रोनाऊन्सिएशन क्लिअर व्हायला लागतात. चला तर मग ते श्लोक कोणते आहेत ते बघूया. तर सर्वात पहिला मंत्र आहे तो म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचा मंत्र, गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांचा हा मंत्र बालपणी सगळ्यात पहिले मुलांना शिकवावा, कारण हा विघ्नहर्त्याचा आहे. आपल्या मार्गात येणारे सर्व अडथळे गणपती बाप्पा दूर करतात हा विश्वास त्यांना बालपणातच जागृत झाला पाहिजे. बाप्पांशी त्यांचं नातं लहानपणीच निर्माण झालं पाहिजे, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे आणि सर्व कार्य मंगल करणारी देवता आहे. म्हणूनच गणपती बाप्पांशी आपल्या मुलांचं नातं लहानपणीच घट्ट होण्यासाठी सगळ्यात पहिले त्यांना गणपती बाप्पांचा हा श्लोक शिकवायचा आहे.
त्याचप्रमाणे कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात आपण ही गणपती बाप्पांच्या आराधनेनेच करत असतो. म्हणूनच मुलांना सगळ्यात पहिले हा गणपती बाप्पांचा मंत्र शिकवायचा आहे. नंबर दोन, गुरुमंत्र. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मुलांना त्यांच्या वडिलांचा, त्यांच्या शिक्षकांचा आदर करायला हा श्लोक शिकवतो. हा गुरुमंत्र म्हणूनही कामी येतो. मुलांना त्यांच्या जीवनात शिक्षक, मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहेत हे या श्लोकातून कळतं. गुरूंची चेष्टा मस्करी न करता त्यांच्याकडून जास्तीत जास्त ज्ञान मिळवले पाहिजे, त्यांना पूजनीय मानलं पाहिजे असा हा श्लोक शिकवतो. या श्लोकात सक हा श्लोक सकाळी किंवा संध्याकाळी कधीही मुलांच्या सोयीप्रमाणे आपण त्यांच्याकडून म्हणून घेऊ शकतोय. नंबर तीन, ओम. ओम हा ब्रह्मांडातून येणारा आवाज आहे. त्यामुळे हा या ब्रह्मांडातला, या सृष्टीतला, या जगातला सगळ्यात जास्त पॉवरफुल मंत्र आहे. ओमच्या उच्चाराद्वारे ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये भरून घेता येते. आपले शरीर आणि ब्रह्मांडाचे कनेक्शन निर्माण करण्यासाठी सगळ्यात जास्त पॉवरफुल असा मंत्र आहे ओम हा. त्यासाठीच आपल्याला हा मंत्र आपल्या मुलांना अगदी नक्कीच म्हणायला शिकवायचा आहे. नंबर चार, सरस्वती वंदना. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सरस्वती वंदना ही मुलांना अगदी नक्कीच शिकवावी, कारण देवी सरस्वती ही ज्ञान देणारी, बुद्धी देणारी देवता म्हणून ओळखली जाते. ती बुद्धी देते, व्यक्तिमत्व उत्कृष्ट बनवण्यास मदत करते. सरस्वती मंत्रामुळे मुलांमध्ये शिकण्याची आवड निर्माण होते, त्यांचा बौद्धिक विकास होतो. त्यांच्या विद्यार्थी जीवनात हा मंत्र खूप जास्त उपयोगी पडतो. म्हणूनच मुलांकडून सरस्वती मंत्र नक्की म्हणून घ्यावा. नंबर पाच, कृष्ण मंत्र. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम. हा कृष्ण मंत्र आहे. हा मंत्र अतिशय साधा सोपा आहे. त्याचा दिवसभरात आपण कधीही जाप करू शकतो. हा मंत्र साधा जरी असला तरी तो खूप जास्त शक्तिशाली आहे. राम आणि कृष्ण हे भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ आहे, म्हणूनच त्यांचे स्मरण रोज करणे खूप आवश्यक आहे. रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा सुद्धा मंत्र आपण आपल्या मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे पाचही अतिशय छोटेसे पण अतिशय साधे सोपे तरीही अतिशय खूप शक्तिशाली असे मंत्र आपण जर मुलांना शिकवले तर मुलांचा बौद्धिक, शारीरिक असा सर्वांगीण विकास होऊन ते एक आदर्श व्यक्तिमत्व बनवण्यास आपल्याला त्यांना मदत करता येईल.
आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटणार आहोत पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.